अपंग महिलेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्यानं हॉटेलवरील दारूचं बिल भरण्याची केली मागणी. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तलाठ्याचा धक्कादायक प्रकार समोर. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या फाईलवर सही करण्यासाठी तलाठ्याकडून बिअर बारच्या बिलाची मागणी. भोकरदन महसूल विभागाच्या नाजा सज्जाच्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या तलाठ्याचा धक्कादायक प्रकार समोर. jalna जिल्ह्यातील भोकरदन महसूल विभागाच्या नाजा सज्जाच्या तलाठ्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इंदिरा गांधी राष्ट्रीय विकलांगता पेन्शन योजनेच्या अर्जावर सही आणि शिक्का देण्यासाठी चक्क तलाठी महाशयानं बिअर बारचं बिल भरण्याची मागणी केल्याचा प्रकार समोर आलाय. नातेवाईकांनी बिल भरण्यास नकार दिल्यानं तलाठ्यांच्या मद्यधुंद अवस्थेत बिअर बारमध्येच समोर उभा करण्याची मागणी करत अर्जावर केलेली सही खोडल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सदर तलाठ्याचं नाव हे अगतराव वीर असल्याचं समोर आलं असून या भ्रष्ट तलाठ्यावर कारवाई करा अशी मागणी भोकरदनचे तहसीलदार काकडे यांच्याकडे सूरज रोडे या अपंग महिलेच्या मुलानं केली आहे. आता महसूल विभाग सदर तलाठ्यावर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पुढे मी जो कालचं प्रकरण जे होतं, जे भोकरदन तालुक्यातील जैनपूर कोटरा या गावाचा तलाठी, तो कोठाराचा सर तलाठी आहे आणि तलाठी असा आहे की तो गोरगरिबांना, माझ्यासारख्या चांगल्या व्यक्तींना, अशा व्यक्तींना पैशाची मागणी करतोय. आणि खास म्हणले तर तो जो अपंग महिला आहे त्या महिलाच्या फायलीवर सिग्नेचर करायचे पैसे माझ्याकडनं घेत होता. आणि जो हॉटेलला त्याने दारू पिली, हॉटेलला बिल जेवढं बनलं, मटण खाल्लं शनिवारच्या दिवशी, आणि तो सांगायला लागला की बाबा मी सिग्नेचर जेव्हा करतो तेव्हा तू माझ्या हॉटेलचं बिल भरत असेल. मी म्हटलं सर, मी माझं काम निष्ठून घेण्यासाठी त्यांना बोललो की सर मी हॉटेलचं बिल पे करतो, सर्व काही गोष्टी करतो, फक्त तुम्ही माझ्या कागदावरती सिग्नेचर करा. कारण की तो तलाठी असा आहे, वीर पाटील या नावाचा तलाठी आहे भोकरदन तालुक्यामध्ये. तो तलाठी कुठलंही काम असं करत नाहीये की बिगर पैसे घेतल्याचं. मग माझा सरकारला प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही या अधिकाऱ्यांना पगार देत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण हे माझ्या गोरगरीब जनतेला जर लुटत असतील तर अशा अधिकाऱ्याला तुम्ही निलंबित करायला पाहिजे का सस्पेंड करायला पाहिजे? आणि तुम्ही जर या व्यक्तीला सस्पेंड केलं नाही तर मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जीवाशी खेळणार आहे आणि मग बघू माझ्या जीवास काही हानिकारक झालं तर या सरकार जिम्मेदार राहणार आहे. कारण की मी आज सुट्टी असल्यामुळं उद्या सोमवार, सोमवारी तहसीलदार साहेबांनाही निवेदन देणार आहे आणि लवकरात लवकर तहसीलदार साहेबांनी यावरती ना तर कारवाई करावी, नाहीतर अन्यथा मला तहसीलदार साहेबासमोर गळफास घ्यावा लागणार आहे. कारण की मी माझ्या
Loknayak news.